हॅलो ज्ञानू.
हॅलो.
आज काय मग?
आज आज की नाही आपण तिरंग्याचे चित्र काढू.
आज तिरंग्याचं चित्र काढायचंय.
हा.
आज काय स्पेशल सांग बरं मला. आज कोणता दिवस आहे?
झेंडावंदनचा.
झेंडावंदन.
हा.
15 ऑगस्ट आहे ना आज? ओके. 15 ऑगस्ट म्हणजे काय सांग बरं. आपला देश स्वातंत्र्य झाला होता. मग त्याच्यामुळे आपण तो स्वातंत्र्य दिवस सेलिब्रेट करतो 15 ऑगस्ट म्हणून, हो ना? मग काढायचं का मग चित्र आज झेंड्याचं छानसं? ठीक आहे, मग कर बरं चालू सुरुवात आता तू. तुला माहिती आहे का गं आपण कोणत्या देशामध्ये राहतो?
आपण इंडियामध्ये.
इंडियामध्ये. इंडियाला परत मराठीमधून आणखीन काय म्हणतात? भारत. भारत म्हणतात का? आपण भारतमध्ये राहतो, भारत देशात राहतो, हो ना? India, India is my country.
Yes. थांबा, माझं चुकलं.
काय? काय आहे ते?
हो, फुलाची कुंडी छानशी काढली. झाड आहे इथं खाली का? छोटे छोटे गवत आहे का?
नाही, गवत.
सगळ्यात वरती कोणता कलर असतो ग, माहिती आहे तुला?
केशरी.
कोणता असतो?
केशरी.
केशरी कलर. केशरीला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो?
ऑरेंज.
ऑरेंज. सगळ्यात खाली?
सगळ्यात खाली हिरवा.
हिरवा कलर. हिरव्या कलरला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
ग्रीन.
ग्रीन. ग्रीनची स्पेलिंग येईल का तुला?
नाही ना.
नाही येत? सांगू? G R
G R
double E
double E N.
N. Green.
Green.
Green म्हणजे
हिरवा.
हिरवा. तुला माहिती आहे का आपण हे कलर कशासाठी दिलेले असतात? केशरी कलर कशासाठी असतो? केशरी म्हणजे लाल कलर असतो आपला. आपला देश स्वातंत्र्य करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी बलिदान दिले ना, त्यांचं रक्त गेले ना, आपण त्यांनी आपलं प्राणपणाला लावून हे केलेले आहे ना, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले, त्याच्यासाठी हा एक नंबरचा कलर असतो केशरी. आणि पांढरा हा कशाचा असतं प्रतीक असतो? आपलं शुभ्रतेचं प्रतीक असते. हां, आणि हिरवा कलर काय शोभतो आपला दाखवतो त्यातला?
हो.
आपण हिरवेगार झाडं, आपल्या हरित क्रांती व्हावी, आपली भरभराट व्हावी, त्याच्यासाठी हा हिरवा कलर असतो, माहिती आहे ना?
हो.
आणि त्या मधल्या चक्राला काय म्हणतात? अशोक चक्र. काय म्हणतात?
अशोक चक्र.
हां. नानाचं ब्रश छान आहे ग.
हो, thank you.
घरात बनवलाय?
हो.
कोणी बनवलाय?
माझ्या मम्माने.
कशाने बनवलाय?
हे की नाही, कापूस लावून आणि कापूसला दोरीनं बांधलं.
कापूसला दोरीमध्ये बघू, दाखव.
हे बघ.
अरे बापरे, छान बनलाय ग. मग त्याला बनव का तयार केलाय का घरच्या घरी ब्रश तुझा छानसा?
माझा ब्रश तुटला होता ना.
ब्रश तुटला होता म्हणून मग समोर तसा कापूस बसवला मम्माने तुझ्या. ते काय ग ज्ञानू?
हे सूर्य.
सूर्य. अरे बापरे, छान छान काढायला लागलं बाळ माझं. तुझ्या मनानेच काढतेस का ग तू ड्रॉइंग सगळी? किती छान काढतेस ग ज्ञाना.
Thank you.
Welcome. आता ते काय?
पक्षी.
पक्षी आहेत, उडलेले पक्षी छान छान. आणखीन काढ इकडे, इकडच्या साईडला छान वाटते तो. झाडावर बसलेला. तिकडे पलीकडे पण काढ नाही, ते छान वाटेल. तसंच सेम.
झाली ड्रॉइंग सगळी? काय काढायचे आणखीन? नाही. इथे दोरी काढशील का? येईल का दोरी काढता तुला?
दोरी बघ. नाही ना गं.
नाही येणार. अशी उगी साधी अशी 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 करून का. ठीक आहे, पेन्सिल घे, पेन्सिलने काढ फक्त.
इथून?
तशी अशी इथून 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 काढ.
झेंड्याला फक्त असं करू दे. ह्याच्यामध्ये पण कलर द्यायचे ना, फुलं ब्राऊन कलर.
खूप मोठा होईल ते ब्राऊन. ठीक आहे, दे.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.
बाय.